मित्रांनो, मी नाझरे धरणाच्या ड्राय अशा पात्रामध्ये आहे, तरी इथे काही धार्मिक विधी, पूजाविधी चाललेले आहेत. आणि मला अनेक इथे पुजाऱ्यांनी विचारलं की तुम्हाला तळी भरायची आहे का? त्यांनी मला विचारलं तळी भरायची का? मी नागरिकांना विचारतोय, आपलं हे तळी भरायची का? आपली ही ड्राय झालेली, ही वाळलेली ही तळी भरायची का? जर खंडेरायाची तळी भरणं हे आपल्यासाठी पुण्याचं काम असेल तर तसंच खंडेरायाच्या प्रांगणामध्ये असणारे अशा पुरंदरच्या धरणांमध्ये पाणी भरणं हे सुद्धा एक पवित्र काम आहे. आणि म्हणून आपण तळी भरण्याबरोबरच अशी म्हणजे तळी उचलण्याबरोबर या धरणाची पातळी पण उचलली पाहिजे आणि या धरणाची तळीसुद्धा वाढली पाहिजे, धरणाची पातळी वाढली पाहिजे, हेच आपण काम करायला पाहिजे असं मला वाटतं. या तळी उचलण्याबरोबरच तळीसुद्धा उचलली पाहिजेत, तळ्यातील पाणीसुद्धा उचललं गेलं पाहिजे. पुरंदरचा दुष्काळ हटण्याचा मला वाटतं हाच एक मार्ग आहे.
विजयी भव.